नमस्कार मित्रांनो, Surya News twenty four मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना आयटकतर्फे भव्य धरणा निदर्शना आंदोलन संपन्न. चंद्रपूर. नुकतेच सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय चंद्रपूर परिसरात महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना आयटक चंद्रपूर जिल्ह्याच्या वतीने बांधकाम कामगाराचे एक दिवसीय धरणा निदर्शने आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाचे नेतृत्व कॉम्रेड रवींद्र उमाटे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना जिल्हा चंद्रपूर, कॉम्रेड प्रकाश रेड्डी, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना जिल्हा चंद्रपूर, कॉम्रेड राजू गैनवार, माजी नगरसेवक, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना जिल्हा चंद्रपूर, अंकुश वाघमारे, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना जिल्हा चंद्रपूर यांनी केले. रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेला अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली व बांधकाम कामगार संघटनेच्या अनेक नेत्यांचे मार्गदर्शनपर भाषणे करण्यात आले. बांधकाम कामगार हा विश्वाच्या इमारती, रस्ते, पूल, सोयीसुविधांचा शिल्पकार व नवनिर्माता आहे. तो घाम गाळतो, रक्त आटवतो, स्वतःच्या जीवाला संकटात टाकून पोटाची खळगी भरवण्यासाठी कधी रस्त्याच्या कडेला झोपतो तर कधी असुरक्षित जागी रात्र काढतो. सर्वप्रथम केरळ राज्यात बांधकाम कामगारासाठी कायदा करण्यात आला. आयटकचे दिवंगत नेते माजी केंद्रीय गृहमंत्री कॉम्रेड इंद्रजित गुप्ता व आयटकचे दिवंगत नेते कॉम्रेड चतुरानन मिश्रा यांच्या पुढाकाराने संसदेत एकोणीसशे शहाण्णव साली बांधकाम क्षेत्राच्या केंद्रीय कायदा अस्तित्वात आला. या अभियानाचे आयोजन सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या या अभियानाचे आयोजन सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनापासून एक मे दोन हजार पंचवीस जागतिक कामगार दिन व महाराष्ट्र दिनाच्या दरम्यान करण्यात आले आहे. या अभियानादरम्यान बांधकाम कामगार हक्क परिषदा, मेळावे, सभा, संमेलने, अधिवेशने, कार्यशाळा, शिबिरे, सांस्कृतिक कार्यक्रम, पत्रकाराचे वितरण, विशेष अंकाचे वितरण आदी उपक्रम राबवून बांधकाम कामगारांचे एकजूट आयटक या एकशे पाच वर्ष पूर्ण झालेल्या कामगार संघटनेच्या नेतृत्वाखाली बांधकाम कामगारांना संघटित करण्यासाठी व लढा उभारण्यासाठी राबवण्यात येणार आहे, असे यावेळी सांगण्यात आले. प्रमुख मागण्याचे एक ते आठ अशा शिष्टमंडळाद्वारे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय चंद्रपूर यांना निवेदन देण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन कॉम्रेड राहुल विश्वकर्मा यांनी केले व आभार प्रदर्शन कॉम्रेड पदमवीर यादव यांनी मानले. हे आंदोलन यशस्वी करण्याकरिता comrade Mallesh Kamtam, comrade doctor Shrinivas Reddy Malla, comrade Shalini Wasekar, comrade Manda Wasade इत्यादींनी अथक परिश्रम घेतले.
Surya news twenty four Marathi प्रतिनिधी कृष्णा चव्हाण, jivati Chandrapur.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. सूर्या न्यूज ट्वेंटी फोर मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.